सिल्लोड नगरपरिषद प्रभाग क्रमांक आठ मधील मतदार यादीत मोठा गोंधळ झाल्याचा आरोप भाजप नेते व माजी खासदार डॉक्टर किरीट सोमय्या यांनी केलाय. त्यांनी सिल्लोडचे उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांना पत्र देत म्हटलंय की पंचायत समिती क्वार्टर्समध्ये केवळ एकच परिवार राहत असून उर्वरित क्वार्टर्स रिकामे आहेत, तरी शेकडो मतदारांची नावं त्याच पत्त्यावर दाखवण्यात आली आहेत. काही मतदारांच्या पत्त्यासमोर not applicable किंवा पत्ता नसलेला डॅश असल्याचंही पत्रात नमूद आहे. डॉक्टर सोमय्या यांनी या मतदारांची तात्काळ चौकशी करून बोगस नावं रद्द करण्याची मागणी केली आहे. या तक्रारीमुळे सिल्लोड परिसरात राजकीय खळबळ माजली असून निवडणूक आयोगाची भूमिका काय राहील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सिल्लोड नगर परिषद निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रभाग रचनेत मोठ्या प्रमाणात हेराफेरी करण्यात आली आहे. आमदार अब्दुल सत्तार यांच्या दबावाखाली नगर परिषद प्रशासनातर्फे तयार करण्यात आलेल्या यादीत मोठ्या प्रमाणात घोळ आहे. विशिष्ट समाजाचे नावं प्रभागात राहत नसलेल्या मतदार यादीत घुसवण्यात आलेले आहे. त्यामुळे सिल्लोड शहराच्या निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो. ही निवडणूक पारदर्शकपणे पार पडावी यासाठी आज माजी खासदार किरीट सोमय्या यांनी उपविभागीय कार्यालय येथे भेट घेतली. तसेच प्रत्यक्ष काही प्रभागांमध्ये जाऊन प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली असता तिथे मतदार आढळलेच नाही. या संदर्भात त्यांनी राज्य निवडणूक आयोग, जिल्हाधिकारी आणि प्राधिकृत अधिकारी मतदार यादी या तिघांकडेही तक्रार केलेली आहे. या संदर्भात लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा आहे.